रामकृष्ण हरी. कालच्या भागामध्ये आपण हरिपाठाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आजही थोडंसं हरिपाठाचं महत्त्व सांगावं अशी इच्छा आहे, कारण हरिपाठ ही एक वारकऱ्याची नित्याची विधी आहे. ज्याप्रमाणे ब्राह्मण लोक, भूदेव लोक ही संध्या त्रिकाल संध्या करतात, काही दोन वेळा करतात, काही एक वेळा करतात, कोणी करीतही नाही. त्याप्रमाणे वारकऱ्याच्या जीवनामध्ये हरिपाठ ही एक वारकऱ्यांची संध्याच आहे. काही वारकरी <clears throat> दोन वेळा हरिपाठ करतात, सकाळी स्नान करत असताना आणि संध्याकाळी नियमाने हरिपाठ करतात. आणि काही माणसं हे हरिपाठ एकदा करतात, बरीच मंडळी करतात. अशातला काही सर्वच माळकरी हरिपाठ करतात अशात काही भाग नाही, तर सर्वच करतात असा नाही. पण जे करत नाहीत त्याच्यापेक्षा जे करतात ते श्रेष्ठ आहेत, जे करतात ते श्रेष्ठच आहेत. पण आता काय करतात तर ते काय, तर ते काय करायचे म्हणजे नुसतीच करायची या भावनेने काही ती गोष्ट ते करत असतात ते. मग त्यापेक्षा मग काही का हरिपाठ करायचा तर तो नियमाने केला पाहिजे. नुसत्याच पाट्या टाकायच्या म्हणून केला तर त्याला पाहिजे तसं फल मिळत नाही आपल्याला. आणि म्हणून आता अलीकडे <clears throat> आपण पाहतो <clears throat> सप्ताहामध्ये हरिपाठ करतात. ते हरिपाठ करण्यापेक्षा त्यात ते नाचणं, उड्या मारणं हाच जास्त प्रकार असतो. आणि मग त्यामुळे काय होतं, त्यातली भावना निघून जाते, साधना निघून जाते. अशी एक पद्धती आहे ती. आता कशी परंपरा पडली हे मला माहिती नाही, पण असा हरिपाठ केला जातो. माईकवर एक म्हणणारा असतो, दुसरा पाठीमागे म्हणणारा असतो. ते दोनच माणसं हरिपाठ म्हणतात. बाकीच्यांचा हरिपाठ काय नुसताच हरिपाठ असतो, ते नाचण्यामध्ये त्यांचा सगळा वेळ जात असतो. असे लोक काही हरिपाठ करतात, काही नियमाने करतात, पण मग ते नियम म्हणूनच करतात, भावना नसते त्याच्यामध्ये. मग पण ते न करणाऱ्यापेक्षा करतात ते श्रेष्ठच आहेत बिचारे. आणि तेपेक्षा काही भावनेने करतात ते त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. आणि काही भावनेने करतात त्याचप्रमाणे भावनेने केले तरी ते काही नित्यनियमाने करत नाहीत. तर भावने करतात, नित्यनियमाने करतात, ते त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ मानावे लागतात. पण त्याहीपेक्षा जी वारकरी मंडळी <clears throat> भावनेने करतात आणि साधना म्हणून करतात, हरिपाठ ही साधना म्हणून केली पाहिजे. आणि साधना म्हणून जर केली तर त्याला शांत वृत्तीने, शांत चित्ताने आणि अर्थकार वृत्ती ठेवून असा जर हरिपाठ केला तर त्याला तो सर्वापेक्षा श्रेष्ठ असतो. म्हणजे न करणाऱ्यापेक्षा करणारा श्रेष्ठच आहे, पण त्यापेक्षा भावनेने करणारा अत्यंत श्रेष्ठ आहे आणि त्यापेक्षा साधना म्हणून करतो त्याला श्रेष्ठच मानलं पाहिजे. आणि त्याहीपेक्षा पुढे जो अर्थ समजून करतो, हरिपाठ करतो, हरिपाठाचा अर्थ समजून घेतो, त्याला हे आपण त्याच्यापेक्षा श्रेष्ठच मानलं पाहिजे. कारण का नाथ महाराजांनी म्हणले, प्रेमाविन भजन नाकाविन मोती आणि अर्थाविन पोथी वाचू नये. अर्थ समजून जर केला तर त्याला भगवान निश्चित प्रसन्न होतील. असं हरिपाठाचं महत्त्व आहे. हरिपाठ का करायचा? तर हरिपाठ हा सर्व दोषाचं हरण करणारा आहे अशी वारकरी भावना आहे, परंपरा आहे. हरिपाठ केला तर सर्व पापाची निवृत्ती करणारा आहे, सर्व पाप हरण करणारा आहे, सर्व दोष हरण करणारा आहे, सर्व दुःखे हरण करणारा हरिपाठ आहे आणि सर्वांचं अज्ञान दूर करणारा, पुण्य आणि ज्ञान देणारा असा हरिपाठ आहे. आणि हा सिद्धांत मी नाही, ज्ञानेश्वर महाराजांनीच आपल्या हरिपाठामध्ये अनेक ठिकाणी वर्णन केलं आहे. असा हरिपाठ अत्यंत महत्त्वाचा आहे. तो वारकरी जीवनामध्ये हरिपाठ नित्यनियमाने करावं, ती माणसं भाग्यवान असतात. आता बऱ्याच वेळी काही माणसांचा असं आहे, परमार्थ करत असताना सुद्धा त्यांना हरिपाठाचा विसर पडतो, नित्यनियमाचा विसर पडतो. कीर्तन भजनं सर्व काही केलं जातं, पण नित्यनियमाकडे हरिपाठाकडे दुर्लक्ष करतात. तर त्यांनीसुद्धा हरिपाठ केला पाहिजे. हरिपाठ हा छोटा ग्रंथ असला तरी महान फल देणारा आहे. एक हरिपाठही आपला उद्धार करू शकतो अशी भावना करून जर केला तर निश्चित तो महाफलदायी असा हरिपाठ आहे. असा ज्ञानेश्वर बाबांचा हरिपाठ आहे. असो तो भाग. हरिपाठ ग्रंथ कोणताही ग्रंथ म्हटला तर त्यामध्ये एक अधिकारी असावा लागतो. एक अधिकारी विशिष्ट सांगितलेला असतो. मग त्या ग्रंथात एक अधिकारी असतो, त्याला एक विषय असतो, त्याचे प्रयोजन म्हणजे काही फल असतं आणि त्याचा काही संबंध असतो. तर हरिपाठाचा अधिकारी कोण आहे? तर त्या पहिल्या अभंगामध्ये असा आपण त्याला अनुबंध चतुष्टय असं म्हणतो. त्या पहिल्याच अभंगामध्ये आपल्याला अनुबंध चतुष्टय सांगता येईल. कारण का अधिकारी कोण आहे? तर आसोनी संसारी जीवावी करी हा या ग्रंथाचा अधिकारी सांगितला आहे माऊलींनी. आणि विषय काय आहे? तर या ठिकाणी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असं दुसऱ्या चरणामध्ये त्याचा विषय सांगितलेला आहे. आणि प्रयोजन काय आहे? तर या ठिकाणी तेने मुक्ती चारी साधियल्या हे या ग्रंथाचं प्रयोजन सांगितलेलं आहे. आणि परस्पर त्याचा काय म्हणतो आपण, त्याला संबंध म्हणतो. तर तो संबंधही या ठिकाणी या ग्रंथामध्ये आपल्याला सांगता येईल. संबंध काय सांगता येईल त्याचा, तर या ठिकाणी अधिकारी आणि हरिपाठ, जसं त्याला आपण कर्तृकर्तव्य भाव म्हणतो, कर्तृकर्तव्य भाव संबंध. तर आधी हरिपाठ करणारा वारकरी हा कर्ता आहे आणि हरिपाठ करणं हे त्याचं कर्तव्य आहे, असं त्याला कर्तृकर्तव्य भाव संबंध असा सांगता येईल तुम्हाला. त्याप्रमाणे प्रतिपाद्य प्रतिपादक भाव संबंध, आधी ग्रंथ हा नामाचं ज्ञानाचं प्रतिपादन करणारा आहे आणि अधिक हा विषय हा प्रतिपाद्य प्रतिपादक भाव संबंध म्हणजे त्या विषयाचा आणि ग्रंथाचा सांगता येईल. तर हरिपाठ हा प्रतिपादक आहे आणि त्यातला विषय हरिमुखे म्हणा, नाम असेल, ज्ञान असेल, हा त्यातला तो प्रतिपाद्य विषय आहे. आणि त्याचप्रमाणे जन्यजनक भावसंबंध, तर हरिपाठ हा ज्ञानाचं आणि पुण्याचं जनक आहे. जो उत्पन्न होतो त्याला जन्य म्हणतात आणि ज्याच्यापासून उत्पन्न होते त्याला जनक असं म्हणतात. हरिपाठ हा ज्ञानाचं पुण्याचा जनक आहे आणि ज्ञान किंवा पुण्य हे त्यातलं जन्य आहे. म्हणून ग्रंथ आणि पुण्य हे जन्यजनक भावसंबंध सांगता येईल. प्रतिपाद्य आणि प्रतिपादक, हरिपाठ आणि विषय यामध्ये हा प्रतिपाद्य प्रतिपादक भावसंबंध सांगता येईल. आणि महत्त्वाचा मुद्दा अधिकारी आणि प्रयोजन याच्यामध्ये प्राप्य प्रापक भावसंबंध असतो. तर तेने मुक्तीचारी साधी येल्या, हे जे प्राप्य आहे प्राप्त करून घ्यायचं हे प्रयोजन, आणि अधिकारी तो प्रापक असतो, तो प्राप्त करून घेणारा, हरिपाठ करणारा, असा या ग्रंथामध्ये आपल्याला पहिल्याच अभंगामध्ये अधिकारी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेला आहे. हरिमुख्य मनाचा विषय या ठिकाणी सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे चारीमुक्ती साधिले हे मुख्य प्रयोजनही आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि हे तीन आले म्हणजे परस्पर हे संबंधही सांगता येतात, असा संबंधही आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. असा हरिपाठ यामध्ये हे आपल्याला अनुबंध चतुष्टय म्हणून सांगता येतात. तर असो, आता या ठिकाणी आपण अभंग घेत असता, हरिपाठ सांगत असताना मग त्याचा अधिकारी कोण अशी सहज माणसाला शंका येऊ शकते. अधिकारी कोण, तर हरिपाठाचा अधिकारी मी तुम्हाला असोनी संसारी जिव्हायुग करी. कोणतंही कार्य करायचं असेल तर त्यात पहिली पात्रता असावी लागते.
मग तो व्यवहार असेल, परमार्थ असेल, व्यवहारामध्ये कोणालाही कलेक्टर होता येत नाही, त्याच्याकरता पात्रता लागते. कोणालाही एक पात्रता लागते. त्याचप्रमाणे लग्न करायचं, मग कोणाला लग्न थोडंच करता येतं, म्हाताऱ्या माणसाला करता येत नाही, लहान मुलाला करता येत नाही, त्याच्याकरता एक पात्रता लागते. कुठला एखादा अधिकारी असेल, शिक्षण अधिकारी असेल, सर प्रोफेसर असेल, डॉक्टर, याला सगळ्याला अधिकार लागतो, एक विशिष्ट प्रकारची पात्रता लागते, तर त्या व्यवहारामध्ये ते कार्य होत असतं. म्हणजे लौकिकामध्ये सुद्धा एक अधिकार सांगितलेला आहे. कर्मयोगामध्ये कर्म करायचा असेल तर त्यात वर्ण आला, आश्रम आला, वेदाचा विधी आला. हे योग याग विधी हे करत असताना कर्ममार्गातही अधिकारी लागतो, त्याला एक पात्रता लागते. त्याचप्रमाणे योग मार्गाची गोष्ट असते, तर योग मार्गासुद्धा यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी अष्टव अंगानी असं जर असेल तर त्याला योग करता येतो. योग कोणालाही करता येत नाही. म्हणजे योग करायला एक विशिष्ट प्रकारचा अधिकारी लागतो. कर्मयोगामध्ये सुद्धा कर्म करायला, यज्ञ यागादी कर्म करायला एक विशिष्ट प्रकारचा अधिकारी लागतो. व्यवहारामध्ये सुद्धा एक विशिष्ट प्रकारच्या अधिकारी माणसाला, शेतीचं ज्ञान असणाऱ्या माणसाला शेती करता येते, स्वयंपाकाचं ज्ञान असणाऱ्या माणसाला स्वयंपाक करता येतो. जे कार्य करायचं ते त्याच्यामध्ये त्याची पात्रता अधिकार असावा लागतो. वेदांताची गोष्ट घेतली तर वेदांत कोणालाही कळत नाही, वेदांताचं अध्ययन कोणालाही करता येत नाही. मग त्याकरता त्याचा एक अधिकार, तिची एक पात्रता सांगितली नाही. वेदांत शास्त्रामध्ये विवेक वैराग्यादी शमदमादी साधन म्हणजे आपण त्याला षटसंपत्ती, साधन संपत्ती ज्याच्याकडे असेल त्याला वेदांताचं श्रवण करता येतो, त्याला त्याचा उपयोग होतो. म्हणजे त्याची ती पात्रता सांगितली, त्याला अधिकारी असं म्हटलेलं आहे. मग हे सगळे अधिकार लागतात. मग हरिपाठ करण्याकरता कोण अधिकारी लागतो? हरिपाठाचा अधिकारी कोण आहे? तर हरिपाठाचा अधिकारी ज्ञानेश्वर महाराजांनी एका शब्दात सांगितला, सोनी संसारी. तो जसा अधिक आसोनी संसारी हे एक उपलक्षण केलं आहे. हा शब्द काय उपलक्षित शब्द आहे. मग तो जसा असेल तसा. तुकाराम महाराजांनी सकळाशी येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामी. हरिपाठ म्हणजे याचा अर्थ नामस्मरण करणंच असा आहे. या ठिकाणी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळा हे अधिकार, बाळे नारी नर आदी करून वेश्याही तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे हरिपाठ करण्याकरता तो जसा असेल तसा, कोणत्याही वर्णाचा असू द्या, कोणत्याही आश्रमाचा असू द्या, कोणत्याही जातीचा असू द्या, कोणत्याही धर्माचा असू द्या, कोणत्याही अधिकाराचा असू द्या, आणि कसा असू, जैशी असती तैशी या, जसा असेल तसा.
हरिपाठ करण्याकरता संसारी असलं तरी चालतो आणि संन्यासी असलं तरी चालतो. म्हणजे त्याला आपण म्हणतो गांजलेला, पिचलेला, पापी, महापापी, दोषी, महादोषी, हत्यारी, ब्रह्महत्यारी, महाहत्यारी, गोहत्यारी, जसा असेल तसा सर्व तीर्थाने क्षेत्राने सर्वत्र सर्वांनी ज्याचा त्याग केला असा जो सर्वत्र पिचलेला असलेला असा तो पाप्यातला पापी, तरीसुद्धा त्याला हरिपाठ करायचा अधिकार आहे आणि हरिपाठ अशा पापी माणसाचा उद्धार करतो. हा सिद्धांत ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठामध्ये वेळोवेळी सांगितलेला आहे. सर्व दोष हरण जीवातारण, ज्ञानेश्वर महाराज सांगितलंय, पापाचे कळप पळती पुढे, पापी अनंत गोडी गेली त्याची, कोटी जाईल पाप किती आणि पण जळतील पापी जन्मांतरीचे, जातील शिक्षण मात्रे, असं वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनीच केलं आहे. आणि म्हणून हरिपाठ हा नित्यनियमाने करणं आणि कोणीही करणं. तर ज्ञानेश्वर महाराजांनी असं म्हटलंय, हरिपाठ करण्या गाते श्रोते आणि पाहते चतुर्विनोदे दुष्यते, सोम भावे पूर्ण ज्ञाते, या सकळा ते विनवणी आणि करा विठ्ठल स्मरण. जे अज्ञानी आहेत त्यांचं अज्ञान दूर होईल, त्यांना ज्ञान प्राप्त होईल. जे अधिकारी आहेत त्यांचं आज्ञा त्यांचा बंध जाईल, ते मुक्त होतील. आणि जे मुक्त आहेत त्यांना त्या ठिकाणी जीवनमुक्ती विलक्षण सुखाचा आनंद देणारा हरिपाठ आहे. म्हणजे अगदी खालच्यातला खालचा मनुष्य असेल, म्हणजे बद्धापासून तर मुक्तापर्यंत, अडाणी शिक्षित जसा असेल तसा कोणीही हरिपाठ केला तरी चालतो, तो त्याला फलं देतो, तो त्याचा उद्धारच करतो. आणि म्हणून हरिपाठ कोणी करावं हा याला काही नियम नाही, हरिपाठ कोणी केला तरी चालतो. इतका हा हरिपाठ महान फलदायी असा हा हरिपाठ आहे. मग हरिपाठ करत असताना बऱ्याच वेळा काय होतं, मग तो कसा करावा, तो का करावा की नाही, काही माणसाला शंका येत असतात. तर काहीही शंका न घेता जर त्याने भावनेने हरिपाठ केला तर निश्चित हरिपाठ आपला उद्धार करेल. असं आपल्या वारकरी संप्रदायामध्ये एक परंपरा, एक भावना आहे आणि आपल्या संत महात्म्यांच्या त्या शब्दामध्ये एवढी शक्ती आहे, ती निश्चित आपले सगळे दोष दूर करून आपल्याला त्या ठिकाणी फल प्राप्त करून देईल. असा हरिपाठ हा एक महान ग्रंथ आहे. तर असो तो भाग हरिपाठ कोणी करावं हा विषय मी तुम्हाला सांगितलेला आहे. आपण हरिपाठाचं महत्त्व सांगितलं, त्याचप्रमाणे हरिपाठ या ग्रंथाचं अनुबंध चतुष्टय सांगितला. त्याप्रमाणे हरिपाठातला अधिकारी कसा असावा याचंही थोडंसं वर्णन केलं आहे. आता आपण ग्रंथाला सुरुवात करू. तर या ठिकाणी तो पहिला अभंग आहे, देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधेर्या. तो पहिला या ग्रंथामध्ये शब्द आलेला आहे देवाचे द्वारी. तो देव हा शब्द सामान्य टाकला ज्ञानेश्वर महाराजांनी, देव हा शब्द सामान्य टाकलेला आहे. तो देव म्हणजे काय? तो देव शब्द सामान्य आहे. मग देवाचं दार, तर कोणत्या देवाचं द्वार? देवाचं दार का देवळाचं दार? आणि देव ते कोणता? मग देव का, त्याचं कारण काय? शंका येण्याचं कारण, काही देव असतात मानलेले देव असतात, काही देव असतात ते केलेले देव असतात, काही देव असतात ते झालेले देव असतात, आणि काही देव असतात, काही देव एक देव असतो तो असलेला देव असतो. त्यातही त्याला सगुण आणि निर्गुण दोन रूपं सांगितलेले आहेत. तर काय मानलेले देव असतात म्हणजे कोणते? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे जे भेटे भूत आणि ते ते मानिजे भगवंत. मानलेत का नाही? मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. हे काय आहेत? आपण एक माणसातले देव मानलेले आहेत. गाईच्या शरीरामध्ये आपण 33 कोटी देवता मानतो, बैलाला नंदी मानतो, कुत्र्याला खंडोबा मानतो, उंबरामध्ये पिंपळामध्ये वृक्ष नव्हती वट पिंपळ, ज्ञानेश्वर महाराजांनी त्या अभंगामध्ये भरपूर वर्णन केलं आहे. म्हणजे असे आपण अनेक प्रकारचे देव आहेत, ते असे मानलेले देव असतात आणि आपल्या त्यात ती मान्यता आहे, आपल्यात मान्यता आहे. मान्यता आहे म्हणजे आपण त्या पृथ्वी देव म्हणून पूजतो, पृथ्वी देव आहे, जलात देव आहे, अग्नीत देव मानतो, पशुत देव मानतो, पक्षात देव मानतो, वृक्षात देव मानतो, माणसात देव मानतो. असे आपल्याकडं संत देव संतांना आपण देव म्हणतो. असे अनेक ठिकाणी आपण देव मानले. मग आता सर्वसाधारण माणसाच्या मनातही ही शंका येऊ शकते, मग ते असे पण देव आहेत ना, मग यांच्या दारामध्ये म्हणायचं आहे का? दुसरी गोष्ट, काही केलेले देव असतात, म्हणजे आपणच आपल्या हाताने तयार केलेले देव असतात. आपल्या हाताने तयार केले, नाथ महाराज म्हणतात, शिळा तांब्याचे बाहुले केले, मना येईल ते नाव ठेवले आणि पाठ मांडून वरी बैसवले आणि या जनाशी लागले वेड. असं ते आपल्याच हाताने देव तयार करायचं आणि आपणच कशावर तरी बसवायचं, आपणच त्याला एक नाव द्यायचं आणि त्याला देव तयार करायचं. सर्व संतांनी त्याचं वर्णन केलं आहे. शेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी भुते खेते, आपल्या पोटा जिरडते आणि मागते शिते अवदान. आता बांधाच्या कडाला म्हसोबा केला, पिरोबा केला, असे शेंद्री हेंद्री असे अनेक प्रकारचे मावलाया केल्या, आपल्याच हाताने केलेले असतात ते देव. आणि मग आपल्या हाताने त्याला पण देव म्हणतो, नाळ फोडतो, पूजा करतो, फुलं हार तुरे पंक्ती बिंक्ती असं करतो आपण त्या देवांची गोष्ट. मग आपल्याच हाताने केलेले जे देव असतात असे पण काही देव असतात.
आणि तिसरे देव असतात ते झालेले देव असतात, ते त्यांच्या तपश्चर्येने देव झालेले असतात. ते थोडक्यात इंद्र, चंद्र, ब्रह्मादिक हे शतक जन्मा जन्मुनी ब्रह्मकर्मा असे 100 यज्ञ केल्याच्या नंतर तो मोठा विषय आहे, तो इथं एवढा विस्तारित सांगायचा नाही. नंतर त्यांना इंद्रदेव, चंद्रदेव, ब्रह्मदेव हे देव होता येतात असे आपण संतांनी पण याचं वर्णन केलं आहे. याचा अर्थ हे देव काय आहेत, हे त्यांच्या तपश्चर्येने, त्यांच्या अनुष्ठानाने हे माणसंच पण देव झालेले देव असतात. हे स्वतःच्या तपश्चर्येने झालेले देव असतात. म्हणून काही मानलेले देव असतात आणि काही केलेले देव असतात आणि काही झालेले देव असतात. आणि एक असतो तो भगवान पंढरीश पांडुरंगासारखा भगवान विष्णू आपण ज्याला म्हणतो, भगवान विष्णू आहेत, भगवान शिवशंकर आहेत, हे मुळात असलेले देव आहेत. हा एकच देव आहे. आणि असा जो देव आहे त्या देवाला <clears throat> त्या देवाचे द्वार म्हणजे नेमकं दार म्हणजे देवाला दार असतं का, म्हणजे कोणत्या देवाचं दार हे पहिला प्रश्न आहे. देवाचं दार का देवळाचं दार हाही दुसरा प्रश्न आहे. तिसरी गोष्ट, देवाचं दार म्हणजे देवाला दार असू शकतं का, हा एक प्रश्न आहे. मग सगुण देव घेतात तर सगुणाला कोणतं दार असतं, निर्गुण देव घेतात निर्गुणाला कोणतं दार असतं. मग सगुण देव घ्यायचा की निर्गुण देव घ्यायचा, देव घ्यायचा नेमका कोणता, तो देवाचं नेमकं लक्षण काय, ज्ञानेश्वर महाराजांना या ठिकाणी देव हा कोणता अपेक्षित आहे, तर या देवाचं वर्णन, कोणता देव अपेक्षित आहे आणि कोणत्या देवाचं दार म्हणजे काय असतं. सगुणाला दार असतं, निर्गुणाला दार असतं, कोणत्या दारात उभं राहायचं, याचा जो विषय आहे तो विषय आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. आपण या ठिकाणी झालेल्या विषया ठिकाणी थांबू आता. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.